बघा, आत्ता आपण इथं काकडी तोडली, नुसती अजून बघा पुसली, खाल्ली. तर मित्रांनो, आज आपण आलोय शेतात एक विजिट कराय आणि या ठिकाणी काकडी लावलेली आहे बांधाला. सावंत साहेब आहेत माझ्याबरोबर, हे साहेब आहेत. आता या काकड्या बघा, साहेब आम्हाला ताजी काकडी देणार आहेत. काय बघू. ओके. तर हे बघा, आत्ता आपण इथं काकडी तोडली, नुसती अजून बघा पुसली, खाल्ली. असं सिटीत राहणाऱ्या लोकांना मिळतं का हे? जर असं क्वालिटीचं अन्न खायचं असेल तर आपणाला गावाला यायला लागतंय,
शेताच्या बांधावरच यायला लागते.
बांधावंच शेतकऱ्याचे. हे बघा, एक सरी आपली काकडीची केलेली आहे.
देऊ काय आहे की भोपळा आहे पुढे, भोपळा पण आहे पुढे.
हम्म हम्म निशिगंध आहे.
भोपळा बघा कसला आहे.
हम्म
दोन प्रकारची व्हरायटी आहेत भोपळ्यात. हे गो- हे हे भोपळा वेगळाच आहे. हे बघा, हे. हे हे काकडी बघा, बिया बियाला तयार ठेवल्या, बियाला ठेवलेली.
हम्म ही काकडी देण्यासाठी ठेवलेलं आहे काकडी. ओके.